राजकारणात वक्तव्य ही नेहमीच चर्चेचा विषय ठरत असतात, पण काही वेळा काही राजकीय नेत्यांची विधानं इतकी खळबळजनक असतात की ती सगळ्या माध्यमांचं लक्ष वेधून घेतात. सध्या असाच एक चर्चेचा केंद्रबिंदू ठरले आहेत जलसंपदा आणि राजकारण यामध्ये प्रभावशाली भूमिका बजावणारे भाजपचे ज्येष्ठ नेते babanrao lonikar. त्यांच्या एका वक्तव्याने सध्या राजकीय वर्तुळात आणि जनमानसातही खळबळ उडवली आहे. आता या विधानाचा अर्थ, त्यामागचं राजकारण आणि त्याचे परिणाम या सगळ्यांचा आपण आज विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. babanrao lonikar सातत्याने आपल्या सोशल मीडियावरून देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांचं कौतुक करणाऱ्या पोस्ट टाकत होते. यावरून त्यांना अंधभक्त म्हणून ट्रोल करण्यातही आलं. अशातच काही लोकांनी लोणीकरांना मोदींचे अंधभक्त म्हणून संबोधलं देखील. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका कार्यक्रमात भर सभेत लोणीकरांचा बोलताना तोल घसरला आणि त्यांनी आपल्यावर टीका करणाऱ्या लोकांचे थेट मायबापच काढले. अशा प्रकारे वादग्रस्त वक्तव्य करण्याची लोणीकरांची ही काही पहिलीच वेळ नाहीये, कारण यापूर्वी देखील आपल्याला निवडणुकीत लीड न मिळाल्याने बोरगावात एका सभेदरम्यान त्यांच्या अशाच प्रकारे तोल ढळला होता.
दहा काट्या असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे.
ही जी भाषा वापरली गेली ती केवळ एका कार्यकर्त्याच्या दिशेने नसेल तर संपूर्ण शेतकरी वर्गाचा अपमान आहे असं अनेकांचं मत आहे. कारण पेरणीसाठी दिली जाणारी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही योजना केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी राबवली जाते, पण त्याचा उल्लेख करताना तुझ्या बापाला अशा तिरस्कारयुक्त भाषेचा वापर म्हणजेच राजकीय गर्व आणि अहंकाराचं प्रदर्शन आहे. आता असं सर्व टीकाकारांचं म्हणणं आहे. तर या विधानानंतर विरोधकांनी एकाच सुरात भाजपवर आणि लोणीकर यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितले की लोकशाहीत मतदार बाप आहे आणि नेता हा त्यांचा सेवक, पण इथे बापालाच फटकारण्याची भाषा वापरली जाते. काँग्रेसनेही हा मुद्दा लावून धरलाय. मात्र यामागे एक मोठा प्रश्न उभा राहतोय की सत्ता हातात आल्यावर नेत्यांची भाषा एवढी बदलते का, की मतदाराला आता निव्वळ मतांचं साधन समजलं जातंय? लोणीकर यांचं हे विधान केवळ त्यांचं वैयक्तिक मत नाही तर सत्तेचा अहंकार कसा असतो याचं उत्तम उदाहरण आहे.
आता या वादानंतर लोकांनी सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रियाही दिल्यात. माझ्या बापाने तुमच्या सरकारला कर भरलाय आणि त्याचे पैसेच परत मिळाले, अशा प्रतिक्रिया फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्रामवरून मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना द्याव्या लागणाऱ्या अपमानास्पद भाषेचा हा कळस आहे असंही लोकांचं म्हणणं आहे. तर एकीकडे सरकार सबका साथ सबका विकास अशा घोषणा देते आणि दुसरीकडे सरकारचेच माजी मंत्री मतदार वर्गाला अशा तुच्छतेनं संबोधतात. आता याला काय म्हणावं? आज शेतकरी अडचणीत आहे. पावसाचा लहरीपणा, बाजारातल्या दराचा अंदाज नसणं, कर्जबाजारीपणा आणि नैसर्गिक आपत्तीचा सामना करत असतानाही त्याला अशा अपमानास पात्र व्हावं लागतंय. आता या पार्श्वभूमीवर एक प्रश्न विचारला जातोय की लोकशाहीत लोकांचं स्थान काय? मत मागताना त्यांना देव मानायचं आणि सत्तेत गेल्यावर त्यांना बापाला दिलं असं बोलायचं का?
आणि मी काय म्हणालो, तुमच्या घरात केंद्र सरकारच्या पाच योजनेचा पैसा येतो, तुमच्या घरात राज्याच्या योजनेचा पैसा येतो, तुमचं कुटुंब त्याचा फायदा घेतो आणि त्या पैशातून तुम्ही मोबाईल घेता, त्या पैशातून तुम्ही कपडे घेता, हे सगळं सरकारनं दिलेलं आहे, खोटं नाहीये. हे टोळकं आहे आणि टोळक्याला सुद्धा आम्ही असं काही अडवत नाहीये. त्यांच्या कुटुंबात पगारा चालू केलेले आहेत, त्यांनाही लाभ देतो. त्याच्यामुळं आमची खेड्यातली भाषा आहे, एखादं पोरग शाळेत जात नाही, आई वडिलाचं काम करत नाही, त्याला आपण म्हणतो की काट्ट आता आमचं काम करत नाही, ऐकत नाही, काट्ट बिघडलं म्हणतो आपण. आपण वडिलाला बाप म्हणतो ग्रामीण भागात, आपण आईला माय म्हणतो. मग आता हे खेड्यातली भाषा आहे. आणि मी माझ्या आयुष्यात चाळीस वर्ष शेतकऱ्याची सेवा केली, पंचवीस पंचवीस हजार लोकांचे मोर्चे काढले. दुष्काळ आहे, अतिवृष्टी आहे, गारपीट आहे, लोकांना मदत मिळवून दिली, सरकारची एकूण एक योजना राबवली आणि जनतेची सेवा करतो म्हणून तेरा वेळा निवडून आलोय. जनतेची सेवा करतो म्हणून पाच वेळा विधानसभेला निवडून आलोय, मंत्री झालोय. जनता माझं मायबाप आहे आणि मी जनतेसाठी काम करत राहील.
आता या वक्तव्यानंतर babanrao lonikar यांनी माफी मागितली असली तरी यावरून हे स्पष्ट होतंय की जीभ फसली होती का जाणून बुजून वापरली गेली होती. आता हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. आता या घटनेने एक गोष्ट सिद्ध केली आहे की सत्तेत पोहोचल्यावर लोक विसरतात की कोणामुळे ते पोहोचलेत. आपला बाप म्हणजे मतदार आहे. तो राबतो, कष्ट करतो, कर भरतो आणि शेवटी तुम्हाला मत देतो. त्याच्यावर तुझा बाप असा शब्द वापरणं ही केवळ जीभ निसटणं नाहीये, तर मनाचा अहंकारच आहे. तुमचं याबद्दल मत काय आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.